दिवाळी फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मस्त अशी बिस्किटांप्रमाणे खुसखुशीत आणि भरपूर सारी पदर सुटलेली एक किलोच्या प्रमाणामध्ये गोड शंकरपाळीची रेसिपी. तर त्यासाठी एक किलो मैदा घेतलेला आहे. आता जी वाटी तुम्हाला दिसत आहे ना, त्या वाटीने म्हणाल तर बरोबर पावणे सहा वाटी इथे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला त्याच वाटीने दोन वाटी पिठी साखर घ्यायची आहे आणि वजनाने म्हणाल ना ही तीनशे पन्नास ग्रॅम एवढी आहे. त्यातच आपल्याला एक चमचाभर बेकिंग पावडर घालायची आहे आणि त्याच वाटीने आपल्याला
एक वाटी वितळलेलं तूप घेतलेलं आहे. तूप मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, फार कडकडीत नाही. चवीपुरतं थोडंसं मी यामध्ये मीठ सुद्धा घातलेलं आहे. आता या पिठामध्ये टाकून घेऊया.
छान असं तुपाचं मोहन आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. साधंच पाणी इथे घेतलेलं आहे आणि आपल्याला मीडियम घट्ट हा गोळा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर हा एक अर्धा तास तरी आपल्याला रेस्ट होण्यासाठी ठेवायचा आहे. पीठ छान भिजलं की आपल्या शंकरपाळ्यासुद्धा छान खुसखुशीत तयार होतात. एक अर्ध्या तासानंतर आपण हे पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि लगेचच शंकरपाळी बनवायला घ्यायचं आहे. छोटासा गोळा घेतला आणि थोडासा लाटून घेतला. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याचे दोन तीन असे फोल्ड करायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला जसे दाखवत आहे ना तसे फोल्ड तुम्हालाही करायचे आहे. त्यामुळे आपल्या शंकरपाळीला छान असे पदर सुटणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा छान अशी जाडसरच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि शंकरपाळी खुसखुशीत व्हावी ना याकरता थोडीशी जाडच ठेवायची आहे. त्यानंतर मस्त अशी कट करून घ्यायची. लगेचच मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तेलाचं टेम्परेचर जास्त कडकडीत नसावं, मीडियम गरम असावं आणि मध्यम गॅसवरती आपल्याला छान अशी सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून काढायची आहे. तर हे पहा, मस्त अशी आपली शंकरपाळी इथे तयार झालेली आहे. डिटेलमध्ये रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Annapurna kitchen या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की भेट द्या. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला सुद्धा अजिबात विसरू नका.